का हो प्रियंका, तुला एक गोष्ट सांगू का मी? हां, मस्त माझ्या दिमागामध्ये एक आयडिया आली बाई. सांगा नाही, काय आयडिया आली? हां, सांगा ना. मी काय म्हणतो प्रियंका, तू पाणीपुरी मस्त बनवतो बाई ना. हां, नाही तर मग आपण दोघी सासूना मिळून पाणीपुरीचं एक ठेला लावतो का छोटासा? हां, काय म्हणतो तर मग? हो आई, मस्त आयडिया आहे. नाहीतरी आपलं कामधंदे झाल्यावर आपण खालीच तर आहे तो घरी बसेल. हां, तर मग पाणीपुरीची दुकान लावणं चांगला आयडिया आहे. हां, नाहीतरी पुऱ्या गावात नाही कोण पाणीपुरीचा ठेला लावेल नाही आहे. हां, आपलाच राहील मग पहिला. लावून घ्या, लावून घ्या. पाणीपुरी खायचं असलं तर दुसऱ्या गावामध्ये जावं लागते यायले लोकायले. गावातल्या गावातल्या गावात असलं तर मस्त होऊन जाईल. हां, लावून ना मग, चला ना. कधीपासून लावता तर? काय करावं लागते? एक ठेला आणा लागते आणि बस झालं, लावून देऊ असंच घरच्या घरी. काय म्हणतात? चला मग लावून देऊ ना आजपासूनच. हो हो, आजपासूनच लावून देऊ. माझ्या मैत्रीणचा ठेला आहे एक, ते लावत होते पहिले, आता ताईनं बंद केला तो, तर तसाच तसाच आहे ठेला. मग मी बोलवून घेतो. हां, सांगून देतो मा मैत्रीणले की बा रमेश जाईन आणि गाडीत ट्रॅक्टरमध्ये टाकून घेऊन येईन. काय म्हणतात मग? हो आई, तुम्ही ना मस्त दिमाग दिला. माया बी लय दिवसाचं मन होतं काही ना काही करावं म्हणून. असंच मस्त तुम्ही ना आयडिया दिली. हो बाई, मला असं वाटलं तू पाणीपुरीला चांगली बनवतं तर त्याचंच आपण दुकान लावून घेऊ म्हणून. चला मग मी पाणीपुरी बनवायची तयारी करतो. हो बाई, कर बरं तयारी. आई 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 आई, तुला एक गोष्ट सांगू का? एक गोष्ट सांगू का मी?
काय झालं हो माय? हां, एवढ्या घाईघाईत काय आली? पिंके, माझे सारे कामं राहिलेले आहे बरं बाई ना. मला पहिले कामं करू दे. पाय, पुऱ्या घरात गंदगी पडेल आहे, मला साफ करू दे बरं. मग सांगशील मला काय सांगू राहिली तर. पहिले मला कामं करू दे.
अहो आई, लय अर्जंट गोष्ट आहे ना. मला 10 रुपये दे बरं, 10 रुपये दे बरं मला, 10 रुपये.
आणि काय अर्जंट गोष्ट आहे? आणि कायला पाहिजे हो तुला 10 रुपये लगे? हा, आणि 10 रुपये कायला पाहिजे तुला?
अहो आई, कांता काकू आहे ना, कांता काकू, कांता काकून पाणीपुरीचं दुकान टाकलं ना. हा, आणि रिंकी आणि चिंक्या गेला पैसे आणायला तिच्या आईजवळ 10-10 रुपये. मला बी 10 रुपये दे ना, मला पाणीपुरी खायची आहे ना. दे ना आई, दे ना, दे ना, दे ना.
अरे बाय बाय वा, कांताबाईनं पाणीपुरीचं दुकान टाकलं का? जावं लागेल बाई पाहायला मग. अहो पिंके, थांब, मला झाडझूड करू दे आणि आपण दोघी सोबतच जाऊ मग पाणीपुरीच्या दुकानावर. काय आहे तर पाहू दे मला बी, मला बी पाहायचं आहे. हां, मला थोडीशी झाडझूड करू दे, मग मी तुला 10 रुपये देतो. मग तुला नेतो मी पाणीपुरी खाले. थांब, तू मला झाडझूड करू दे, मग सोबतच जाऊ दोघी.
नाही ना आई, तुझ्यासोबत नाही, मला मला जायचं आहे, मी जातो, मला पैसे दे, पैसे दे मला.
सांग बाई, ये पोरगी लय जिद्दल आहे बाप्पा, लय जिद्दल आहे. थांब, तुला देतो 10 रुपये.
ए, मला 10 रुपये दिले आईने, 10 रुपये दिले. मी जाऊन आता पाणीपुरी खाईन. मी आता जाऊन पाणीपुरी खाईन. दे ना आई लवकर 10 रुपये. हा, लवकर दे ना. देतो देतो म्हणून देऊ नाही राहिली. मी पाणीपुरी खायला चालली ना. हा, दे लवकर.
पाय बाई, किती घाई झाली या पोरीले. हां, आताच दे म्हणते, सोबत जाऊ म्हटलं तर नाही म्हणते.
हे घे 10 रुपये.
दे दे 10 रुपये. हा मस्त भेटले मला 10 रुपये.
पाय बाई, हे गेली माई पोरगी पाणीपुरी खाले. हां चल मी बी जातो, लवकर लवकर झाडझूड करून घेतो आणि पसारा आहे पुरा घरात नाही पडलेला पसारा आवरतो आणि मग मी जातो पाले कसं लावलं तर पाणीपुरीचं दुकान कांताबाईनं.
का बा तुला माहीत आहे का, आपली सुली नाही का सुली, सकाळी गेली होती पाणी भरायला हापशीवर झाकतीत नाही, तर माय तिचा पायच घसरला हो बाई तिथं, आणि जो पडली का नाही ते धडामकन, तर तिचा पायच लचकला आणि कमरले बी लागलं बाई ना तिले. हां सकाळीच गेली होती हो पाण्याले. हो का माय, तिथं लय शेवाळ झालं ना बाई, लय शेवाळ झालं तिथं, आणि थोडंसं पाहूनच जा लागते जर गेलं तर. त्या दिवशी मी पडू राहिली होती, ते तरी बरं माय मी बालपाल वाचली पप्पा, नाही तर मी पडू राहिली होती तिथं. हो ना बाई, ते हापशी जोडलंय शेवाय झालं, ते शेवाय घासा लागते. माय विचारच झाला होता घासायला, मी आज घासणारच होती ते, तर तूनच सांगितलं बाई ना ते पडले पाय व. आता मी जाईन आणि घासून घेईन बरं तेवढं शेवाळ त्या हापशी जोडचं झालेलं आहे ते. हो व, ते शेवाळ धुवून टाका लागेल. तू जाशील तर मला सांगजो, मी येईन मदत करायला. ओ परमिला, कुठे चालली हो माय? कुनू कुनू बोलूही नाही राहिली, शिदी शिदी निघाली लगे.
अव नाही ना, आपली मी तिथं चालली होती ना.
कुठे चालली होती सांगशील का?
अवे चंद्रकलाबाई, ते आपली कांताबाई नाही का आणि तिची सून प्रियंका, दोघी सासूनानं मिळून पाणीपुरीचं हे टाकलं ना ठेला, तर ते तरच चालली होती बा पाले. माई पोरगी गेलेली आहे पाणीपुरी खाले, तर मी म्हटलं पाहतो कसा खोलला काय केलं तर.
आई माय बाई, पाणीपुरीचं दुकान टाकलं का हो तिनं? चांगलं केलं माय, आपल्या गावात नाही नव्हतंच पाणीपुरीचं. चांगलं झालं माय, मला तर पाणीपुरी लय आवडते बाई ना, मस्त तिखट तिखट नाही का, मला पाणीपुरी लय आवडते.
चाल ना तर मग हां खाऊन येऊ ना पाणीपुरी, कशी बनवली आणि कशी नाही तर चाल ना.
आई माय, कांताबाईनं पाणीपुरीचं दुकान टाकलं का? माय बरं केलं माय पाणीपुरीचं दुकान टाकलं. मा पुरीला तेवढी आवडते पाणीपुरी की बस रे बस. कधी गेलं इथं गावात नाही दुसऱ्या जिथं पाणीपुरीचं दुकान दिसलं की तिथंच म्हणते आई पाणीपुरी खातो, आई पाणीपुरी खातो. हां ते पाणीपुरी खाल्ल्याशिवाय येत नाही बाई पाणीपुरीचं दुकान दिसलं की. हो ना बाई, पाणीपुरी सरायलाच आवडते. चला ना, चला ना मग, काय बसले इथं, चला ना जाऊन येऊ ना, कसं खोललं पाणीपुरीचं दुकान काय तर पाहून येऊ चला. हो चला ना मग पाणीपुरी खाऊन येऊ. पण बहिणा मी तर पैसे नाही आणले हो, पैसे घरी आहे आता, मग मला जायला लागेल घरी पैसे आणायला. आताच दुकान लावलं म्हणते, उधार खाले बी चांगलं नाही वाटत बहिणा. हां म्हणेन की खोललं नाही खोललं नाही आली लगे उधार मागायले. जाऊ दे ना, राहू दे ना, माझ्याजवळ आहे ना पैसे, मा बॅगमध्ये आहे, मी देतो तुला, चाल. हो का, त्या बॅगमध्ये आहे का मग पैसे आणले का तुला? मग देशील मला उधार, मग मी तुला देऊन देईन, 10 रुपये देऊन दे मला.
हो ना, चालतं खरी.
कांता काकू, मला द्या ना 10 रुपयाची पाणीपुरी द्या ना 10 रुपयाची. आणि गोड देसान, तिखट नका देसान बाप्पा. आणि तिखट मध्ये लय तिखट लागते मग. हा, मला गोड देसान, द्या ना 10 रुपयाची पाणीपुरी. नाही नाही काकू, पहिले मला द्या, मला द्या ना, मला द्या 10 रुपयाची. इले इले नंतर देसान, पहिले मला द्या.
थांबा ना रे पोट्टे हो, देतो ना सराईले. हा, एका एकाला देतो, थांबा, भांडण नका करू तुम्ही, देतो मी सराईला देतो पाणीपुरी. घ्या बरं, खा पाणीपुरी. हा, सांगा बरं कशी झाली तर. हा, मस्त झाली का नाही? हा, खा खा.
हो कांता काकू, आम्ही सांगतो ना कशी झाली तर. हा, आम्ही सांगतो ना, आम्हाला खूप आवडते पाणीपुरी, मस्त मस्त. कांता काकू, पाणीपुरी लय मस्त बनली. हा, मला तर खूप आवडली, मस्त लागत आहे. हो कांता काकू, एक नंबर झाली पाणीपुरी, मस्त लागत आहे.
का हो कांताबाई, हा, मस्त टाकलं तुला पाणीपुरीचं दुकान, नाव बी मस्त ठेवलं, माऊली पाणीपुरी सेंटर. हा, मस्त लावलं बाई, मस्त. हो ना व? हा, सांगितलंही नाही पाणीपुरीचं दुकान लावलं तर लगे. हा, सांगितलंही नाही मला. नाही ना वा, सांगणारच होती मी, अचानक मध्ये लावलं. हा, असंच लावलं कसं बी. कसंही काय, मस्त तर लावलं बाई ना. हा, किती मस्त लावलं पाणीपुरीचं दुकान. हा, आम्हाला दे पाणीपुरी. हा, एक एक प्लेट द्या आम्हाला बी.
हो कांताबाई, द्या आम्हाला बी एक एक प्लेट पाणीपुरी, आम्ही खातो. हां, लेकरंही खाऊ राहिले मस्त. पिंके, खाल्ली का हो तुला पाणीपुरी? हां, कशी आहे हो माय?
आई, खूप मस्त आहे आणि खूप मस्त पाणीपुरी लागत आहे. मी तर रोजच येणार इथं खाले.
<laughs> हो पिंके, रोज येत जा. माय, मस्त पाणीपुरी जमली बाई ना. हा, मी कधी पाणीपुरी खात नाही, पण मला लयच आवडली, मस्त लागत आहे. हो, मस्त जमली हो पाणीपुरी. कोण बनवली? प्रियंकाने बनवली वाटते. हो ना, प्रियंकाने बनवली ना पाणीपुरी, मस्त पाणीपुरी बनवते ते. हां, म्हणून माझ्या दिमागात आलं की पाणीपुरी मस्त बनवतो बा तू, तर चल आपण पाणीपुरीचा बिझनेस टाकू. हो कांताबाई, बाई ना मस्तच जमली बाई ना पाणीपुरी. हां, लयच मस्त लागत आहे. <laughs> हो का, मस्त लागत आहे का? मस्त झाली का?
मग नाही तर काय. हां, किती चांगली पाणीपुरी लागत आहे, मस्त बनवली.
चला बाई, सराईला आवडली पाणीपुरी, चांगलं झालं. काय मित्रांनो, हां, व्हिडिओ पाहता पण पुरा नाही पाहत, पुरा पाहत जाणार गड्या व्हिडिओ. हां, व्हिडिओ कसा वाटला ते कमेंटमध्ये सांगा आणि पाणीपुरी कोणाकोणाला खायला आवडते तेही सांगा आणि सोबतच माझ्या चॅनलला सबस्क्राईब बी करून घ्या आणि स्वतःची काळजी बी घ्या. मस्त खान, स्वस्त राहा.